सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. बॉयलर पेटला, गाळप जवळ तरी कारखानदार दर जाहीर करेना. जिल्ह्यात सतरा साखर कारखाने सुरू होणार. सातारा जिल्ह्यातील ऊस गळीत हंगामाला एक नोव्हेंबर पासून सुरुवात होत असून यासाठी बॉयलरही पेटवला आहे. आता कारखाना सुरू करण्याची वेळ आली तरीही अजून कारखानदारांनी दर जाहीर केलेला नाही. त्यातच स्वाभिमानी शेतकरी संघटनेने यंदाच्या हंगामात प्रतिटन एक रकमी तीन हजार सातशे एकावन्न रुपये पहिली उचल देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे कारखानदार आणि शेतकरी संघटनातील संघर्ष वाढणार आहे. नोव्हेंबर महिन्यापासून जिल्ह्यातील सतरा साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम सुरू होईल, पण अजूनही एकाही कारखान्याने दर जाहीर केला नाही. शासन नियमानुसार गाळप हंगाम सुरू करण्यापूर्वी पंधरा दिवस अगोदर दर जाहीर करावा लागतो. असा नियम कोणताही कारखाना पाळत दिसत नाही. पाटण तहसील कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन सरकारचा निषेध करणार शेतकरी नेते प्रशांत पाटील. यंदाचा खरीप हंगाम अतिवृष्टीमुळे वाया जाऊन पाटण तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. जगायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला असताना नुकसान भरपाई देण्याचा सोडा सरकारने पंचनामे करण्याचीही तसदी घेतली नाही. शेतकऱ्यांच्या विरोधातील या सरकारचा निषेध करण्यासाठी पाटण येथे चोवीस ऑक्टोबर रोजी चटणी भाकर खाऊन सरकार निषेध करण्याचा निर्णय शेतकरी संघटना किसान मंचने घेतला आहे. दहावी बारावीच्या परीक्षा शुल्कात वाढ, पालकांच्या खिशाला झळ. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या नियमित विद्यार्थ्यांसाठीच्या मुख्य परीक्षा शुल्कात पुन्हा एकदा वाढ केली आहे. कागद छपाई आणि प्रशासकीय खर्चात वाढ झाल्याचे कारण देत मंडळाने ही शुल्कवाढ केली असून मागील चार वर्षातील शुल्काचा क्रम पाहता विद्यार्थ्यांच्या पालकांच्या खिशाला चांगलाच फटका बसणार आहे. शिष्यवृत्तीची परीक्षा आता चौथी सातवीतच, पाचवी आठवीच्या ऐवजी पूर्वीप्रमाणे घेण्याचा निर्णय. शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी आठवी ऐवजी पूर्वीप्रमाणे चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणार आहे. या निर्णयामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांना गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी आहे. या निर्णयाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून केली जाणार आहे. लुटीचा नवा फंडा, तुमची गाडी पंक्चर झाली, महामार्गावर प्रवाशांना येत आहेत भीतीदायक अनुभव. महामार्गावर प्रवाशांना लुटण्याचे आता नवनवे फंडे समोर येऊ लागले आहेत. हे प्रकार पुणे सातारा महामार्गावर घडत आहेत. नुकताच एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. रात्रीच्या सुमारास गाडी पंक्चर झाल्याच्या पासून दोन तरुणांनी वाहन थांबवून लुटण्याचा प्रयत्न केला. महामार्गावर वेगाने जाणाऱ्या वाहनांमुळे आणि रस्त्याच्या सुनसानतेचा गैरफायदा घेत अशा घटना वाढत आहेत. पोलीस प्रशासनाने रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी अशी मागणी प्रवाशांमधून केली जात आहे. भरत गाववाडी तालुका सातारा येथे बिबट्याचा वावर. भरत गाववाडी तालुका सातारा परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले आहे. मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर सकाळी गायींची धार काढण्यासाठी निघालेल्या युवकाला चिमटा नावाच्या शिवारात मादी बिबट्या व पिल्लू नजरेस पडले. आरडाओरडा केल्यानंतर मादी पिल्लासह शेतात निघून गेले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या परिसरात तपास सुरू केला आहे. दरम्यान ग्रामस्थ व महिलांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सुमारे दीड तास घेराव घातला.
यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. मसूर तालुका सातारा परिसरातील बळीराजा चिंतेत, आरफळ कालव्याला पाणी सोडण्याची केली मागणी. ऑक्टोबर महिन्याच्या शेवटचा आठवडा सुरू झाला तरी अद्याप आरफळ कॅनलला पाणी न सोडल्याने रब्बी हंगामातील पिकास आडसाली ऊस पीक धोक्यात आले आहे. पाण्याअभावी पिके होरपळू लागल्याने बळीराजा चिंताग्रस्त अवस्थेत असून आरफळ कालव्यात तातडीने पाणी सोडावे अशी मागणी होऊ लागली आहे. मसूर परिसरातील नेते मंडळींनीही याकडे तातडीने लक्ष घालावे, अन्यथा चार दिवसात आरफळ कालव्याला पाणी न सोडल्यास आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील असनगाव खामकरवाडी रस्ता धोकादायक. असनगाव ते खामकरवाडी या नवीन रस्त्याचे काम दोन महिन्यांपूर्वी करण्यात आले होते. मात्र आज केवळ दोन महिन्यांतच या रस्त्यावरील खडीवर येऊ लागले असून संपूर्ण रस्ता उखडल्यासारखा दिसत आहे. या सैल खडीमुळे दुचाकीस्वारांना आणि वाहन चालकांना प्रचंड त्रास होत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांमुळे खडी उडते, घसरट होते आणि कधीही अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकांच्या सुरक्षेसाठी संबंधित प्रशासन तातडीने लक्ष घालून उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाहन चालक व नागरिकांच्याकडून होत आहे. लोणंद बसस्थानकातील लोखंडी चेंबर ठरतोय जीवघेणा. पुणे सातारा महामार्गावरील लोणंद बसस्थानक परिसरात रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी चेंबरचा तुकडा पडून लोखंडी जाळी खाली घास नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या ठिकाणी दररोज हजारो दुचाकी, चारचाकी तसेच मालवाहू वाहने प्रवास करत असतात. मात्र रस्त्याच्या कडेला पडलेला हा उघडा चेंबर अपघातास निमंत्रण देत असून संबंधित विभागाकडून कोणतीही दखल घेत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तरी लवकरात लवकर यावर उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी त्यांच्याकडून होत आहे. महाबळेश्वर येथील वेण्णा लेकमध्ये पर्यटक भरकटले, पालिका प्रशासनाकडून सुखरूप सुटका. महाबळेश्वर येथील वेण्णा लेकमध्ये बोट चालवताना काही पर्यटक खूप आतील बाजूस खोलवर गेले. आजूबाजूला सर्वत्र जंगल लागल्याने त्या पर्यटकांना आपण चुकल्याचे लक्षात आले. त्यावेळी घाबरलेल्या पर्यटकांनी नियंत्रण कक्षाकडे मदत मागितली. पालिका प्रशासनाने त्यांचा शोध घेत त्यांची सुखरूप सुटका केली आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.